ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहात की अद्वैत आणि कला जे आहेत ते अर्जुन आणि सायलीला त्या सोन्याच्या तुकड्याबद्दल मदत करणार आहेत, कारण ते कोल्हापूरला चांदेकर ज्वेलर्समध्ये आलेले आहेत त्या तुकड्याबद्दल माहिती घेण्यासाठी. आणि त्या तुकड्यावरच्या माहितीवरनं असं समजलेलं आहे की ती एकोणीसशे पंच्याण्णव सालची गोष्ट आहे, पण त्यावेळेस डिजिटल रेकॉर्ड नसल्यामुळे ते सगळं रजिस्टरमध्ये नोंद केलेलं असू शकतं. त्यासाठी अद्वैत त्याच्या स्टाफला फोन करून सांगतो की एकोणीसशे पंच्याण्णव सालची माहिती काढा. इकडे तन्वी तिच्या घरी येऊन नाटक करते, रडारडी करते आणि म्हणते की तुम्हाला माझ्यावर विश्वासच नाहीये, मी माहेरी आलेली आहे आणि कोणी मला कॉफी जेवण विचारण्यापेक्षा तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत आहात. यावर सुमन म्हणते की थांब, मी तुझ्यासाठी जेवण बनवते आणि तिथून सगळे रफादफा होतात. त्यानंतर नागराज तन्वीला घराच्या बाहेर घेऊन येतो आणि म्हणतो की तू अशी काय माती खाल्लीस की पूर्ण आजीला पण समजलेलं आहे. त्यावर तन्वी त्यांनाच उलट म्हणते की तुम्ही प्रतिमाला गोळ्या देत आहात की नाही, नाहीतर तिला सगळं आठवायला लागेल आणि आपण सगळेच डुबू. त्यानंतर नागराज सांगतो की त्या गोळ्या संपलेल्या आहेत आणि तुला त्या मागवाव्या लागतील. त्यानंतर तन्वी जी आहे ती कोणाला तरी फोन करते आणि त्यांना सांगते की मला मेंदू शार्प होऊ नये व ते विसरावं अशा गोळ्या हव्या आहेत. पण तो सांगतो की त्यासाठी थोडा दिवस लागतील. पण तन्वी म्हणते की ठीक आहे, जेवढा पण वेळ लागेल पण मला त्या गोळ्या ताबडतोब हव्या आहेत. इकडे कला म्हणते की जर त्या डिजिटल रेकॉर्ड असता तर आपल्याला लगेच नोंद भेटली असती, परंतु ती खूप जुनी गोष्ट असल्यामुळे वेळ लागेल. इकडे त्यांना रजिस्टर एकोणीसशे पंच्याण्णव सालचं भेटतं. त्यावर कला म्हणते की हा तुकडा बघून असं वाटत आहे की हे कुठल्या तरी अक्षराचं पेंडंट आहे, तर आपण त्या हिशोबाने त्या रजिस्टरमध्ये शोधूयात. त्यांना तिथे यू आकाराचं भेटतं, पण ते यू आकाराचं शक्य नसतं. त्यानुसार ते आणखीन शोधाशोध करतात की हा तुकडा नेमका कशाचा असू शकतो आणि कोणी घेतलेला असू शकतो. त्यानंतर त्यांना एक अक्षर भेटतं यस. त्यावरनं यांना कन्फर्म होतं की हाच तो तुकडा आहे, कारण साक्षीचं अक्षर पण एस पासनंच चालू होतं. त्यानंतर त्यांना समजतं की हे कोणीतरी कालिंदे महाडे या बाईने खरेदी केलं होतं आणि ते पण आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. आता ती डेट कोणाची आहे आणि त्या बाईचा कोल्हापूरशी काय संबंध आहे आणि साक्षीशी काय संबंध आहे याचा यांना माहिती नसते, पण तरीही ती पूर्ण माहिती कलेक्ट करतात आणि ती इन्फॉर्मेशन घेऊन जाण्यासाठी निघतात. इकडे कला आणि अद अद्वैतनी त्यांची एवढी मदत केलेली असते, त्यामुळे जो अर्जुन आणि सायली असतात ते त्यांना धन्यवाद म्हणतात आणि म्हणतात की हेच ते अक्षर आम्ही शोधत होतो आणि याच त्या बाईबद्दल आम्ही इन्फॉर्मेशन शोधत होतो जी तुम्ही आम्हाला काढून दिलेली आहेत आणि आता माझे सगळे डॉट्स कनेक्ट होत आहेत, फक्त मला आता ती बाई कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे आणि त्या बाईचा साक्षीसोबत काय कनेक्शन आहे ते पण पाहावं लागेल, कारण ती कालंदी महाडे कोण आहे हे आतापर्यंत कोणालाही समजलेलं नाहीये. इकडे तन्वी जी आहे आणि नागराज ती म्हणते मी बघा आता काय करते आणि ती प्रतिमाच्या मोबाईलवरनं पूर्णा आजींना मेसेज करते आणि लिहिते की पूर्णा आई, तुम्ही माझ्या तन्वीवरती खोटारडेपणाचा जो आळ आणलेला आहे तो मला बिलकुल आवडलेला नाही आणि तुम्ही जर आता परत असं केलं तर मी तिला कायमची माहेरी घेऊन येईन. आणि नंतर मोबाईलमधनं तो मेसेज डिलीट करते आणि हंगामा होण्याची वाट बघते. इकडे पूर्णा आई तो मेसेज वाचतात आणि त्यांना समजत नाही की प्रतिमा असा मेसेज करू कशी शकते, पण त्यांना ती गोष्ट कन्फर्म करायची असते कारण त्यांना त्यावर विश्वास नसतो. म्हणून ते प्रतिमाला फोन करतात आणि विचारतात की प्रतिमा, मला असा असा मेसेज आलेला आहे आणि तू तो मेसेज केलेला आहे का? त्यावर प्रतिमा म्हणते की मी असा मेसेज करण्याबद्दल स्वप्नातही विचार करू शकत नाही आणि मी असा हा मेसेज स्वतःहून नाही केलेला आहे. यावरती ते म्हणतात की आम्हाला तुझ्यावर विश्वास आहे पण हा मेसेज आम्हाला खरंच आलेला आहे. त्यानंतर हे सगळं बोलणं ऐकून रविराज तिथे येतात आणि रविराज म्हणतात की नेमकं काय झालेलं आहे आणि आपण सगळे कुठल्या मेसेजेसबद्दल बोलत आहोत. त्यावरती तन्वी मुद्दाम रविराज यांना म्हणते की पप्पा, बाबा, मला असं वाटत आहे की प्रतिमा म्हणजे आपली आई गोळ्या व्यवस्थित घेत नाहीये का? ती असंच सतत करत राहणार आहे का? मेसेज करून विसरून गेलेली आहे, आपण तिचा डोस बदलायचा का? त्यावरती रविराज म्हणतो की मला अगोदर मेसेज बघू दे, पण मोबाईलमध्ये तो मेसेजच नसतो. त्यानंतर पूर्णा आजी तो मेसेजचा स्क्रीनशॉट काढून तिकडे पाठवतात आणि म्हणतात की हा खरंच मेसेज मला आलेला आहे. त्यावर प्रतिमा म्हणते की हा मेसेज मी खरंच केलेला नाहीये आणि हा दुसरा कोणीतरी केलेला असू शकतो. पण यावर तन्वी मुद्दाम जास्त पसरवून सांगते. इकडे घरी चैतन्य आलेला आहे आणि चैतन्याला ते सांगतात की ह्या तुकडा कोल्हापूरमध्ये जो आहे तिथे बनलेला आहे चांदेकर ज्वेलर्समध्ये आणि काहीच समजत नाहीये की ही कालिंदी कोण आहे. यावर चैतन्य विचारतो की तुम्हाला आणखीन काय काय माहिती भेटलेली आहे ते मला सांगता का? त्यानंतर ते म्हणतात की एवढी जास्त माहिती भेटली नाही, फक्त ती कालंदी महाडे होती, कोल्हापूरमधनं घेतलेला आहे आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला त्यांनी हा तुकडा घेतलेला आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो अरे ही तर साक्षीची बर्थ डेट आहे. Thank you.